नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाठी पाठीमागे पाहू शकता, म्हशी खूप आलेल्या आहेत मित्रांनो. चांगल्या काय किमती चालू आहेत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू पाहू शकता समोर तुम्ही म्हशी, खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. जाफर आहेत ना
प्युअर गिर है एक और जाफर है एक, सहा दात है पुण्या कायम.
प्युअर गिर आहे, जाफराबाद.
मित्रांनो, पाहू शकता प्युअर गिर आहे.
तिचे सांगाल एक पंधरा, तिचे एक पंचवीस.
पाहू शकता मित्रांनो म्हशी.
युट्यूब.
आ- आ- बारा वाजता, एक वाजता मित्रांनो पाहू शकता. तुम्हाला मी संपूर्ण या दावणीच्या म्हशीची काय किमती चालू आहेत ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो जातून म्हशी आहेत. तर तुम्हाला संपूर्ण फोन नंबर, काय किमती चालू आहे ते तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता, गिर आहेत ना, गिर जाफर
एक गिर जाफर एक जाफर है, छह दात है.
मित्रांनो, गिर जाफर आहे आणि जा जाफर आहे का मित्रांनो?
ये गिर है.
ही गिर आहे मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही. आणि ती अं, जाफर आहे ना, हिची काय किंमत सांगली?
जाफर आहे, जाफर.
तिचे एक पंचवीस, तिचे एक वीस.
एक पंचवीस सांगली मित्रांनो, एक वीस ची सांगली. किती दातामध्ये आहे?
होईल कमी जास्त सौदा होईल. हे सहा दात आहे,
दात सहा दात आहेत का? कमी जास्त मित्रांनो किमतीमध्ये होईल. कोणा पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो.
कमी जास्त होईल ना.
प्युअर गुजरातची म्हशी आहे.
अं, नाव सांगतो.
शेख अल्ताफ.
हा, फोन नंबर?
बहात्तर त्रेसष्ट पंच्याऐंशी चाळीस ब्याण्णव.
ठीक आहे, हे जाऊन तुमची आहे ना?
हो.
तुम्हाला एकदा म्हशी किंमत आणि अं, सांग, किंमत सांग फक्त. हा
हिची एक किंमत सांगितली एक लाख दहा हजार.
हा आणि याची?
उसकी एक ह्या म्हशीची एक वीस किंमत सांगितली.
ठीक आहे, मान भाऊ.
होईल सौद्याला बसलं.
चौदा बसल्या मित्रांनो कमी जास्त होईल. मित्रांनो पाहू शकता, हे संपूर्ण या दावणीचं तुम्हाला किमती किमती काय आहेत मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एक मिनिट दादा, समोर समोर. हे गा- गाभणी आहेत का हे आहेत?
तपासून आहे चार महिन्याची एक पाच महिन्याची दाखवा द्या.
तपासून आहे, चार महिन्याची एक, पाच महिन्याची.
मित्रांनो, हे चार महिन्याचे, पाच महिन्याचे दोन म्हशी आहे. किंमत पण चांगली आहे तुम्हाला. तर याची काय किंमत आहे?
तिचे एक दहा.
एकदा आहे का? मो- कोणती कोण्या जातीचे?
जाफर आहे, जाफर.
जाफर आहे मित्रांनो. गाभणी आहे का?
चार महिने सगळं
गाभण आहे, गाभण.
गाभण आहे मित्रांनो, पाच महिन्याचे.
ते पाच महिन्याची आहे, हे चार महिन्याची, एक तीन महिन्याची.
मित्रांनो, संपूर्ण म्हशी तुम्हाला तपासून भेटणार गॅरंटी ना.
भाकड्या म्हशी आहे, तपासून म्हशी भेटेल.
हे सांग भाऊ, काय
काय म्हणले?
हिची काय किंमत आहे?
तिची किंमत तिची किंमत एक लाख रुपये.
किती अं, कि- किती महिन्याचे?
चार महिने चार.
ते चार महिन्याची.
चार महिन्याचे मित्रांनो.
गिरायकांना चार म्हशी घेतले त्या गिरायकांना.
मित्रांनो, एक मिनिट थांबा, तुम्हाला संपूर्ण या म्हशीची काय किमती सांगतो. आम्ही एका व्यापाऱ्याने चार म्हशी घेतलेल्या आहेत, पाहू शकता. चार घेतले का
हा, हे गिरायक आहे.
ये माणसाला इकडे बघा, इकडे शूटिंग करा.
मित्रांनो? पाहू शकता, चार म्हशी अं, खरेदी केलेली आहे.
ते चार म्हशी दिले त्यांना.
आता व्यापाऱ्याचं नाव काय तुमचं?
एक मिनिट द्या. इकडे इकडे बघा,
तुमचं नाव आहे?
समज समज भाई व्यापारी.
समद भाई व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्यापासून चार म्हशी घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
इकडे बघा, आधी इकडे बघा.
हे अं, या
या माणसाला चार म्हशी दिले आम्ही एक लाख वीसच्या भावानं.
हा हा मित्रांनो, एक लाख वीस हजाराच्या भावानं.
म्हशी बघा, एक दोन तीन चार, चार
एक दोन तीन
ती आहे का? ती पण आहे का मित्रांनो?
म्हशी. हा,
एक दोन तीन चार म्हशी दिलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. खूप म- म्हशी आहेत मित्रांनो चांगल्या.
पुढे विकताना दीडीनं विकतात ते.
हे राधा हिचं नाव
नाव काय?
त्याचं नाव राधा आहे.
राधा नाव आहे मित्रांनो.
राधा राधा.
इली आहे का गावनी?
गाभण आहे, गाभण.
गाभण आहे मित्रांनो.
चार चार महिन्याची.
हा, चार चार साडेचार चार.
चार चार महिन्याची गाभणी आहे आता. काकांनी चार म्हैशी खरेदी केलेली आहे. तुमचं नाव आहे?
समज भाई अन्सारी.
सम समज भाई अन्सारी यांच्यापासून चार म्हैशी खरेदी केलेल्या आहेत मित्रांनो. तर तुम्हाला संपूर्ण इथल्या म्हशीचे काय किमती चालू आहेत ते सांगायचा प्रयत्न करतो. चला सांगा
किंमत बघा.
मित्रांनो, पाहू शकता समोर मित्रांनो खरेदी केलेली आहेत. तुम्ही किती घेतली?
एक दहाला.
नाव काय तुमचं?
एक विठ्ठल नागोरा माने.
हे घेतली काही?
हो.
काय किमतीत घेतली?
एक दहा.
एक दहा का? किती महिन्याची गाभणी आहे?
साडेतीन.
साडेतीन महिन्याची गाभणी आहे का? तपासून घेतली?
हो.
का म्हैशीत दात बघा,
या व्यापारी पैसे
या समज पासून
सहा सहा दात बघा रे, सहा दात म्हैस बघा, दातवान प्युअर गिर जाफर आहे.
कोणती जाते? साधा आहे मित्रांनो. गिर जाफर आहे मित्रांनो.
गुजरातच्या प्युअर काट्यावर जंगलची म्हैस आहे.
पाहू शकता मित्रांनो. काय किंमत घेतली?
एक दहा.
एक लाख दहा हजारला घेतलेली आहे मित्रांनो. व्यापारी खूप चांगले आहेत.
दटल्यावर दोन लाखाला म्हैस विकल.
समज भाई.
पाहू शकता मित्रांनो,
या मामाने घेतली म्हैस.
मामा घेतलेली आहे.
पेळीचं
मित्रांनो समोर या चार म्हशी किंमत सांगलेली आहे मित्रांनो तुम्हाला. याची काय किंमत सांगली
हिचे एक दहा.
काय पाहू शकता मित्रांनो. हिची काय किंमत सांगली?
ही सांगायची एक दहा सांगायची.
एक लाख दहा हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गाभणी आहे ना? किती महिन्याची गाभणी आहे?
हा गाभण, चार महिने गाभण.
एक लाख दहा सांगितले.
याचे याचे पंच्याऐंशी, हे चार महिने गाभण.
हिची काय? हिची पंच्याऐंशी, चार महिन्याची गाभण आहे मित्रांनो.
हिचे पंच्याहत्तर, हिचे ऐंशी, हिचे पंच्याहत्तर, हिचे पंच्याऐंशी, तिचे पंच्याहत्तर, तिचे पासष्ट.
पंच्याहत्तर ऐंशी मित्रांनो. हिची पंच्याहत्तर सांगली मित्रांनो. पंच्याऐंशी पंच्याहत्तर पासष्ट हजार किंमत सांगली मित्रांनो. संपूर्ण म्हशी तपासून भेटणार ना मित्रांनो.
हा, तपास तपास.
गॅरंटीच्या म्हशी कोणाला पाहिजे असेल तर या नंबर कॉल करा मित्रांनो. कॉल नंबर दिलेला आहे मित्रांनो. या संपूर्ण दावणीचा तुम्हाला मी
सूर्यवंशी झालेला आहे.
हा मित्रांनो संपूर्ण या म्हशी दावणीचे तुम्हाला मी सांगलेलं आहे. कोणाला म्हशी आवडत असेल तर गावणी म्हशी चांगल्या तपासून मित्रांनो गावणी म्हशी भेटतात. तर तुम्ही व्यापाऱ्याला नंबर पण दिलेला आहे, तुम्ही हे करा मित्रांनो, कॉल करा. तर तुम्हाला संपूर्ण इकडच्या दावणीच्या म्हशीचे सांगतो. पाहू शकता मित्रांनो, खूप मोठा बाजार भरलेला आहे. तुमची आहे का? काय सांगायची किंमत? नव्वद हजार किंमत सांगितली आहे. ही पण विक्री आहे का? तिची काय सांगली? एक दहा सांगितली मित्रांनो किंमत. लगेच मला फोन नंबर आणि नाव विचारतो. आणि मित्रांनो खूप मोठा बाजार आहे, त्यामुळे संपूर्ण मी किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो तुम्हाला. नाव काय तुमचं?
पांडुरंग मारुती सुक्रे.
Phone number?
अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणीस तेहतीस त्रेचाळीस.
ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. खूप मोठे व्यापारी येतात मित्र तिथं खरेदी करण्यासाठी. पाहू शकता समोर मित्रांनो म्हैस. तुमची कोणाची आहे?
नाही घेतली.
केवढ्या घेतली का?
एक पंधरा.
एक पंधराला घेतली का? हिचं वासरू काय हे वगार
पाटील तुम्ही
मित्रांनो, ही खरेदी केलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, ही खरेदी झालेली आहे. केवढ्या घेतली म्हणजे काका?
एक पंधरा एक पंधरा
एक लाख पंधरा हजारला घेतलेली आहे मित्रांनो. समोर हे आहे वगैरे आहे.
वगार आहे. सकाळी येली ही कच्च्या दूध
ते किती दूध आलाय का? काय सांगायची किंमत?
सकाळी येली ती सकाळी येली.
हा, सकाळी येली का मित्रांनो? सकाळी येलेली आहे मित्रांनो. याची काय किंमत सांगली का?
तिचे एक साठ सांगायला तू.
एक साठ का? तुमचा एकदा फोन नंबर सांगा मला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासष्ट पंधरा सोळा.
हिची काय किंमत सांगली?
त्याचे एक साठ साठ
एक सहा का? साठ का? गाभणी का?
अं, नाही येली सकाळी.
काय काय दूध देते?
ती आता कच्चं दूध आहे तिला.
कच्चं दूध आहे का?
हा, सकाळी दिली. ही गाभण आहे.
गाभण. याची काय किंमत सांगली?
तिचे एक साठ.
एक सहा, एक साठ.
ती साठ.
मित्रांनो पाहू शकता म्हशी.
चार दिवस घेईन अजून. गाभण आहे.
हे जाफर आहे, मुरा आहे का?
जाफर आहे, जाफर.
दोन्ही जाफरी आहेत का? जाफरी आहेत मित्रांनो, पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर सांगलेला आहे मित्रांनो, त्या नंबरवर कॉल करा. खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. तर संपूर्ण म्हशीची काय किमती चालू आहे चालू आहे ते या बाजारामध्ये, तर मग सांगायचा प्रयत्न करतो. ठीक आहे का मित्रांनो? पाहू शकता खूप चांगल्या म्हशी आहेत बाजारामध्ये. मुरा जातीची म्हशी आहे मित्रांनो. का तुमची आहे का मित्रांनो? हिची पण किंमत सांगायचा प्रयत्न करतो. सध्या इथं कोण नाही. हे सगळं तुमची दावण आहे का? एकदा तुमचा फोन नंबर सांगा मला.
सांगा तिथे.
फोन नंबर सांगा तुमचा.
Nine zero two one three eight one zero seven one.
नाम बताव तुम्हाला.
Shaikh Farhan.
हे संपूर्ण नाव तुमचे आहे ना? हे तिथून का? ठीक. मला मित्रांनो पाहू शकता या संपूर्ण तुम्हाला दावणीच्या म्हशीची किमती काय हिची किंमत विचारण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. खूप मोठी दावण आहे. काय याची काय किंमत सांगली? विकलेत का मित्रांनो? विकलेल्या आहेत म्हशी. किती विकल्या का मित्रांनो? पाच म्हशी विकलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता समोर. मित्रांनो पाहू शकता. तुमचे आहेत का का? एकदा नाव सांगा तुमचं.
Ramsingh Hiramangiri.
हा, phone number.
Seven four four eight one six zero one four nine.
हिची काय किंमत सांगली?
त्याचे सांगायला पण एक लाख चाळीस हजार सांगायला.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तर काकाच्या जरा कॉल करा मित्रांनो. खूप चांगली आहे. किती मुरा आहे? जाफर आहे का?
जाफरमध्ये आहे.
जाफरमध्ये आहे मित्रांनो. काय दूध चालू आहे?
हिला दहा दहा लिटर चालू आहे दूध.
दहा लिटर चालू आहे एका टायमाला.
दोन टायमाचे पाच पाच.
दो दो पाच पाच चालू आहे मित्रांनो. दहा लिटर दोन एका एका दिवसाचं आहे. हिची काय किंमत सांगली? दीड लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. पाहू शकता. कोणा पाहिजे असेल तर कॉल करा मित्रांनो. खूप चांगल्या म्हशी आहेत.
मित्रांनो, खूप जास्त म्हशी आली आहे, त्यामुळे तुम्हाला मी संपूर्ण म्हशी काय किंमत चालू आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. पाहू शकता म्हशी मित्रांनो, समोर पाहू शकता, ही दावण खूप मोठी आहे. म्हशी पाहू शकता मित्रांनो, जाफर आहेत मित्रांनो, संपूर्ण जाफर म्हशी आहे. एक मिनिट, पाहू शकता. हे कोणाची दावण आहे हो? द- काय हे दावण तुमची आहे का? दावण तुमची आहे का दावण? नाव काय तुमचं?
शेख चांद पाशा.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव बावीस सतरा चौऱ्याहत्तर एक्क्याऐंशी.
तुमच्या जाफर म्हशी आहेत ना संपूर्ण?
हो, जाफर म्हशी काठेवाडून आहे.
ठीक आहे मित्रांनो, कोणाला जाफर म्हशी पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगल्या टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. पाहिजे असेल तर नंबरवर कॉल करा. पाहू शकता मित्रांनो समोर. कोणाची दावण ही? विकली आहे का मित्रांनो? स- कोणी घेतली? ही घेतली का? केवढ्या घेतली? एक लाख पंच्याऐंशी हजारला घेतलेली आहे मित्रांनो. दूध काय चालू आहे ना? सतरा लिटर का? पाहू शकता मित्रांनो. ही ही तुम्हीच घेतली का? या संपूर्ण मित्रांनो म्हशी शिकलेल्या आहेत. ही तुम्ही घेतली का? ते घेतली का? पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण म्हशी खरेदी झालेली आहे म्हशीची. म्हैस पाहू शकता मित्रांनो समोर. म्हैस पाहू पाहू शकता मित्रांनो समोर. एक मिनिट, एक मिनिट, थोडं मित्रांनो, संपूर्ण म्हशीची काय किमती आहे ती विचारण्याचा प्रयत्न करायला तरी पण पाहू शकता खूप म्हशी आहेत.
ते आले मग गेले मग.
दावण तुमची का? दावण कोणाची? पाहू शकता मित्रांनो दावण. काय दावण कोणाची? तुमचं नाव सांगा.
वसीम कुरैशी.
हा, फोन नंबर.
त्र्याऐंशी त्र्याऐंशी नव्वद चोवीस अठरा शहात्तर.
हा मित्रांनो, ही हिची काय किंमत सांगली का?
याचे एक पंचावन्न सांगितले.
हा, एक लाख पंचावन्न हजार रुपये किंमत सांगलेली आहे. हिची काय सांगली किंमत?
याचे एक पंचवीस.
एक पंचवीस सांगलेली आहे मित्रांनो या म्हशीची. हिची काय सांगली?
याचे याचे एक तीस.
एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो हिची. हिची काय सांगली का?
याचे एक पाच.
हा, एक पाच सांग तिची.
त्याचे एक दहा.
मित्रांनो, कोणाला म्हशी पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. मित्रांनो, दर मंगळवार बसते हे असं नाही तर तुमच्या बाजार. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉल करा. खूप चांगल्या म्हशी आहेत.
त्याला आपला समज माहिती आहे, ते समज.
तर पाहू शकता खंडोबा बाजारामध्ये मित्रांनो खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत. कोणाचे तुमचे का? नाम होता तुम्हाला? मित्रांनो समोर म्हैस पाहू शकता. तुला दूध काय चालू आहे? गाभण आहे का?
हा गाभण आहे.
पाहू शकता समोर मित्रांनो. इकडून मित्रांनो पाहू शकता समोर म्हैशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. हिची काय किंमत सांगली? किंमत काय सांगली? हा, एक पंचावन्न सांगलेली आहे मित्रांनो. जाफर आहे ना? जाफर आहे मित्रांनो. एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगलेली आहे. गावणी आहे मित्रांनो.